मित्रांनो, आज आपण दर्शन घेणार आहोत शंभर वर्ष जुन्या अशा नागपुरातल्या राम मंदिराचं. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. नागपुरातलं सगळ्यात जुनं राम मंदिर, जवळपास शंभर वर्षांचा इतिहास असलेलं हे मंदिर म्हणजे poddareshwar ram mandir. एकोणीसशे एकोणीस साली या मंदिराचं भूमिपूजन झालं होतं. मंदिरात प्रवेश करताच उत्तराभिमुख श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या तीन सुंदर मूर्ती दृष्टीस पडतात. उजवीकडे पूर्वाभिमुख शिवमंदिर आहे. या मंदिरात नर्मदेश्वर शिवलिंगासह भगवान कार्तिकेय, भगवान गणेश, माता पार्वती यांच्याही मूर्ती आहेत. दक्षिण आणि पूर्व यांच्यामधील कोपऱ्यात हनुमंताची सुंदर मूर्ती आहे. याशिवाय सहा खिडक्यांमधून हनुमान, विष्णू, लक्ष्मी, गरुड, सुग्रीव, गंगा, महालक्ष्मी यांच्याही मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आल्या. अष्टकोनी सभा मंडपात संगमरवरी आठ स्तंभ आहेत. त्यावरही मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या दरवाजाजवळच्या दोन सिंहाच्या मूर्ती लक्ष वेधून घेतात. पितळी आणि लाकडाचा उपयोग करून मंदिराचे महाद्वार तयार करण्यात आले आहे. मंदिरातर्फे विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक तसंच आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. या मंदिरातून निघणारी शोभायात्रा हे नागपूरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. ही शोभायात्रा रामनवमीला निघते. ही शोभायात्रा बघण्यासाठी बाहेरगाववरून सुद्धा लोक नागपुरात येत असतात. जमनाधारजी पोद्दार यांनी या मंदिरासाठी पुढाकार घेतला होता. त्यांनी स्वखर्चानं मंदिराचं काम सुरू केलं. मंदिराच्या निर्मितीसाठी लाल काळ्या रंगाचे दगड कोराडी इथून आणण्यात आले होते. शिल्पकार जयपूरचे होते. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे तेवीसला श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जमनाधारजींच्या हस्ते झाली. त्यासाठी खास काशीवरून पंडित प्रभुदत्तजी हे पुरोहित आले होते. रामाचं हे मंदिर पोद्दार यांनी बांधल्यामुळेच या मंदिराला पोद्दारेश्वर श्रीराम मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. शंभर वर्ष पूर्ण झालेलं हे पोद्दारेश्वर श्रीराम मंदिर म्हणजे सर्व धर्म समभावनेचं सगळ्यात मोठं आणि अतिशय सुंदर असं उदाहरणही आहे.
कारण श्रीराम मंदिरात रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची भव्य शोभायात्रा निघते, त्यावेळी नागपुरातील मुस्लिम बांधव शोभायात्रेत केवळ सहभागी होत नाहीत तर रामरायावर गुलाब पुष्पांची उधळण देखील करतात. poddareshwar ram mandir हे केवळ नागपूरचं नाही तर संपूर्ण विदर्भाची सांस्कृतिक आणि धार्मिक ओळख आहे. मंदिराला शंभर वर्षांचा मोठा इतिहास आहे. एवढंच नाही तर मध्य भारतात प्रसिद्ध असलेल्या भव्य रामनवमीला निघणाऱ्या शोभायात्रेचा वारसा या मंदिराने जोपासला आहे. रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी पोद्दारेश्वर श्रीराम मंदिरात दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. दीड लाख दिवे मंदिराच्या गाभाऱ्यात लावले जातील. जय श्रीराम.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.